परत असं चाळीत टाकलेले होते.
हे चाळीतून बाहेर काढले परत आता?
असं मध्ये.
हा, मध्ये होते ते काढून राहिले आता.
काढून आले.
ठीक आहे, 1552 रुपये झाले. तरी सरासरी तुम्हाला काय भाव भेटायला पाहिजे तेव्हा परवडेल?
सरासरी म्हणजे आमच्या 3000चे पुढचे बाजार भेटायला पाहिजे, 3000 तरी भेटायला पाहिजे.
बरोबर आहे. बियाणं कोणतं वापरेल तुम्ही याला?
हे सिमिना.
सिमिनाचं आहे.
सिमिना.
ठीक आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 27 May 2025, वार मंगळवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे, आज पण शेडमध्ये जवळपास या उभ्या ट्रॅक्टरच्या 4 आणि 4 8 लाईन इकडे आहे आणि बाकीच्या उर्वरित जी आवक आहे ती ग्राउंडवरती. बघू बाजारभावात आज काही बदल आहे का, कालच्यापेक्षा आज बाजारभावात वाढ आहे का कमी झाले, ते आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आपण शेतकऱ्यांची पण प्रतिक्रिया घेतली, जेणेकरून पावसाची काय परिस्थिती आणि मालांची काय परिस्थिती आणि नाफेड मार्केट. मित्रांनो, नाफेड मार्केट या आठवड्यात उतरणार आहे, पण अजून पण नाफेडची खरेदी अशी चालू नाही पाहिजे तशी. बघू, पण बाजारभाव थोडा मागच्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात बाजारभाव थोडा बदल आहे. बघू आजच्या बाजारभावात काय बदल आहे ते जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, येणाऱ्या बाजारभावाचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. मित्रांनो, आज पण शेडमध्ये लिलाव चालू आहे, तर बघू काय बाजारभाव निघतोय आज. सरासरीचा बाजारभाव ट्रॅक्टरपासून सुरुवात करू मित्रांनो. पहिल्या नगापासून शेडमधले बाजारभाव आहे. पहिला नग आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1055 रुपये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे दादा कांदा आपला? आयरगावचा कांदा आहे. ठीक आहे, चालेल. बाकी साठवले का?
बाकी साठवले.
ओके.
काय काय काय?
हा किती गेला? हा कोणाचा? काय बघायला काका? किती गेला? 1255. ठीक आहे, 1255 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1255 रुपये. हा पण गाव कोणता आता? पिंपळगाव दोन. 1100. कुठला आहे कांदा? देवस्थान. ठीक आहे, 1100 किती आहे? 1111. कुठला आहे कांदा आपला? ओके, 1230 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, कलरमध्ये मीडियम साईजमध्ये कांदा आहे. कुठला आहे काका कांदा आपला? दिंडोरीचा कांदा आहे. हा किती गेला हो? 1080 रुपये गेला हा. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये, 1080. गाव कोणतं हो? उंबरखेड. 550 रुपये. कुठली क्वालिटी आपली? 1360 रुपये. गाव कोणतं हो दादा? पालखेडचा कांदा आहे, डबल पत्तीमध्ये 1360 रुपये. बियाणं कोणते सांगतील की? येलोरच आहे. ठीक आहे, चालेल चालेल. ओके, धन्यवाद. ठीक आहे, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेला दादा आज?
1111 रुपये.
1111 रुपये गेला. ठीक आहे. काय वाटतं भावाचं, काय परिस्थिती काय?
वाढायला तर पाहिजे बा.
ठीक आहे. आणि कांद्याची काय परिस्थिती? कांदे टिक
कांद्याची परिस्थिती थोडी जांबच आहे, पावसानं लईच बेकारी केली.
हा ना. गाव कोणतं आपलं?
करंजवर.
करंजवनचं कांदा. ठीक आहे, धन्यवाद.
1451 गेला.
1451 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, 1450 रुपये. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला.
सिंदवडचा आहे.
शिंदवडचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे का काही?
हे प्रशांतचं आहे.
प्रशांतचं. बाकी साठवला का?
हो, साठवेले 2 ट्रॅक्टर.
ठीक आहे, बाकी साठवलं काय विकू राहिले. काय परिस्थिती वाटते इथून पुढं मार्केटची?
मार्केटची परिस्थिती साधारण बरी वाटते, मार्केट वाढेल.
या रेंजमध्ये तरी विकायला पाहिजे. ठीक, बरोबर आहे, कारण नुकसान जास्त होऊ राहिलं ना पावसाने.
1700-1800 तरी चाललं पाहिजे बा. हा, नुकसान जास्त हो राहिले.
ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद.
धन्यवाद.
751 रुपये. काय भिजला होता कांदा? पावसामधला कांदा आहे. 751 रुपये गेला. रिजेक्शन मध्येच आहे जवळपास. करंजवन का? ठीक. 1270 रुपये. दूधखेड का? 1270 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1270. गाव कोणतं? दूधखेड. काय हो गेला काका? हा, 1480 रुपये झाला. 1520 रुपये कमी. मोठ्या मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. कलर चांगला आहे कांद्याला. गाव कोणतं हो? आंबेवणीचा कांदा आहे. ठीक, 1480. 1799 रुपये झाला. हा मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1799, 1800 जवळपास. बियाणं कोणतं याचं? पंचगंगाचं. ठीक. 1964 रुपये. कुठला आहे आता कांदा आपला? खेडल्याचा कांदा आहे. बियाणं कोणतं याचं? नाही माहिती. ठीक आहे. 1964 ना? 1964 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक. बाकी साठवेल का? 1000 रुपये. 1000 रुपीज. क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. 1000. गाव कोणतं? वरखेडा. 1340 रुपये गेला हा. क्वालिटी बघू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये 1340 रुपये. गाव कोणतं काका? सोनजामचा कांदा आहे. ठीक आहे, 1340 रुपये. बाकी साठवलाय का? 1100 1730 रुपये. 1730 रुपये झाला. ड्राय माल आहे. कलर चांगला आहे कांद्याला. स्टोअरसाठी चालणारा माल आहे. क्वालिटी बघू शकता. 1730. ठीक आहे, 1730. वरखेडा का? 900 रुपये. हा ॲव्हरेज आहे. थोडा पावसामुळे नुकसान होईल. 900 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. कोकणगाव. काय हो गेला दादा? 1212. कुठला आहे आपला कांदा? तालुका कळवण तालुका, लिंगामाचा आहे. क्वालिटी बघू शकता. 1212 रुपये. ठीक. बाकी साठवले का दादा? किती टक्के साठवेल तरी?
तरी 25%.
25 किती ट्रॅक्टर?
25%.
ठीक आहे, 25 ट्रॅक्टर साठी. शंकर भांजे काय हो गेले दादा?
1290 रुपये.
1290 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. गाव कोणता दादा? देवठाण, तालुका दिंडोरी. 1340 रुपये. कलर चांगला आहे. क्वालिटी बघू शकता. काल 1340 रुपये. चिंचखेडचा कांदा आहे. 1151. कुठला आहे आपला कांदा? करंजवनचा कांदा. 1151 रुपये. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये.
1430 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे. 1430 रुपये. गाव कोणता हो दादा? 1500 रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये चांगला कांदा आहे. गाव कोणता हो दादा आपलं? पिंपळनेरचा कांदा आहे. ठीक. हा कलर चांगला आहे, मीडियम साईज मध्येच आहे. काय बघायला कुठला कांदा आपला?
1425. मातरवाडी.
मात्रेवाडीचा कांदा आहे. 1425 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1400 रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1400, 1400 रुपये. गाव कुठला आहे दादा? गाव कोणतं? दोन गावान. ठीक आहे. 1400 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. 1414. नमस्कार काका.
काय राव, हा माल एकदम सुपर माल.
1414 का? ओके, 1414 रुपये गेला आज काकांचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1414 रुपये. काय परिस्थिती काका आज मार्केटची?
आता चालू कसे म्हणजे हा माल तर जास्त जायला लागत होता, पण काय आज नेमकं कळालं नाही आम्हाला.
ठीक आहे, पण चांगल्या मालाला थोडं बऱ्यापैकी मार्केट आहे भाऊ.
हा हा नाही नाही, हा माल चांगला आहे, एकच नंबर माल आहे.
14-15. ठीक आहे, अजून जायला पाहिजे होता अपेक्षेवर.
अजून थोडासा 200 रुपयाने कमी केला.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. 1900 रुपये गेला. 1900 वरती काहीतरी. क्वालिटी बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये ड्राय माल आहे, एक साईज माल आहे, एक्सपोर्ट आणि स्टोअरसाठी चालणारा माल आहे. गाव कोणतं दादा आपलं?
सराड सराड.
1900 किती आहे वरती?
1960.
66. ठीक आहे, 1966 रुपये. 2000ला जवळपास 30-35 रुपये कमी राहिले फक्त. क्वालिटी. बियाणं कोणतं आहे दादा हे?
बियाणं खादावर झाली.
घरगुतीच आहे का? मग साठवले का? किती टक्के साठवणूक आहे तरी?
साठवले.
नाही साठवेल. वावरातलीच कांदे घे.
हा, वावरातून डायरेक्ट.
हा का? ठीक आहे, धन्यवाद. 971 रुपये ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. क्वालिटी का? किती गेला माऊल्या?
1370.
1370 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? मुखेडचा कांदा आहे. ठीक आहे, 1370. 55 रुपये गेली गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीचे, 555 रुपये. क्वालिटी का?
बरं.
1600 किती गेले दादा? किती गेला भाव? 1670 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ड्राय माल आहे, साईज मध्ये कांदा. 1670. गाव कोणतं माऊली आपलं?
सुरगाणा.
सुरगाणाचं आहे.
शिंदे दिगर.
ठीक आहे, चालेल चालेल. 1670 सुरगाण्याचा माल आहे, सुपर क्वालिटीमध्ये.
1600 ना?
1600 रुपये. 1600 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, गोळा माल आहे मोठ्या साईजमध्ये. कुठला आता कांदा आपला? इंदोऱ्याचा कांदा आहे. 1600 रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणते सांगतील का इथं?
बियाणं घरगुती.
घरगुतीच.
1551, 1550 रुपये झाला. सुपर क्वालिटीमध्ये मीडियम साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे मीडियम साईजमध्ये. गाव कोणतं?
शेरी.
शेरी, तालुका?
चालू.
सांगा आज काय भाव गेला सांगा ना.
हे बघ.
उलटी केली पावती. 1552 रुपये झाला. सुपर क्वालिटीमध्ये मीडियम साईज कांदा आहे. कलरमध्ये कांदा. कुठला आपला कांदा? कुठला का?
सावरपाडा, कळवण.
तालुका? कळवणचा आहे.
हा.
परवडते का भावात? परवडते का तुम्हाला?
अहो त्या दिवस माझा कांदा 1600 रुपये गेलं होतं, पण आज कमी गेलेलं आहे तरी 50 रुपयाने कमी गेलेलं आहे.
50 रुपयांनी कमी गेला आज. ठीक आहे, चालेल सर.
आणि आमच्या सावरपाडा ते आमच्या परिसरमध्ये कांदा एकदम म्हणजे गार नाही, काय नाही, भिजलेलं माल नाही, काय नाही, एकदम सुक्का माल.
एकदम ड्राय माल आहे, सुके माल आहे एकदम. आता तुम्ही साठवणूक केली का?
20 ट्रॅक्टर साठवले केलेले आहे स्वतःच.
हा ना. आणि आता हे वावरातले कांदे का चाळीमधले?
नाही नाही, परत असं चाळीत टाकलेले आहे होते
हे चाळीतून बाहेर काढले परत आता.
असं मधी.
हा, मधी होते ते काढू राहिले आता.
हा काढून आणले.
ठीक आहे, 1552 रुपये झाले. तरी सरासरी तुम्हाला काय भाव भेटेल पहिले तेव्हा परवडेल?
सरासरी म्हणजे आमच्या 3000चे पुढचे बाजार भेटायला पाहिजे, 3000 तरी भेटायला पाहिजे.
बरोबर आहे. बियाणं कोणतं वापरेल तुम्ही याला?
ये सिमिना.
सिमिनाचं आहे.
सिमिना.
ठीक आहे. आणि ॲव्हरेज कसं काय निघाले यावर्षी कांद्याचं ॲव्हरेज?
आवरेज चांगलं आहे हो, काही काही ठिकाण तर काही ठिकाण तर.
किती एकर कांदा करता दरवर्षी तुम्ही?
आम्ही 12 एकर केलेलं आहे काम.
12 एकर कांदा केला होता. ठीक आहे, चालेल. 20 ट्रॅक्टर साठवले, बाकी विकायचं काम चालू आहे.
हां चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
ओके, चालेल, धन्यवाद. काय बघाल दादा आपला? 1999 रुपये गेला. 1999 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. कुठला दादा कांदा? कुठला? देवसाण्याचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे याचं? बियाणं कोणतं आहे? एलोराचं बियाणं आहे. 1999, 2000च झाला जवळपास. ठीक आहे. आणि साठवणूक किती केली टक्के केली दादा?
साठवणूक आहे 4 ट्रॅक्टर.
हा, 4 ट्रॅक्टर, बाकी विकू राहिले.
4 ट्रॅक्टर. हा, पाऊस आहे बऱ्यापैकी.
ठीक आहे. पाऊस आहे का तिकडं? किती किलोमीटर आहे आपलं इथून?
इथून सरासरी 60 किलोमीटर येईल.
60 किलोमीटर. ट्रॅक्टरला भाडं किती जातं तुमचं तरी? भाडं किती राहतं ट्रॅक्टरचं?
ट्रॅक्टर भाडं आहे 4,500.
4,500 रुपये भाडं आहे. ठीक आहे. देवसाण्याचा कांदा आहे, 60 किलोमीटरवरून येतो मित्रांनो. 4,500 रुपये भाड्यात जाते. किती क्विंटल कांदा तरी कांदा तुम्ही त्याच्यामध्ये?
अंदाज सरासरी 32 क्विंटल उतरेल.
32च्या आसपास येतो. ओके, चालेल, चला, धन्यवाद.
हो, आमचा एक घेतला सर.
तुम्ही आले ना मग 1999 रुपये.
हो, आलो ना.
मग किती गेला?
1200 1191.
1191 रुपये. 1191 रुपये, 1200 9 रुपये कमी गेला. 1000 किती?
14.
1014 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. पावसाने मुळे भिजला होता का? ठीक आहे. गाव कोणतं आपलं? खेडगाव. बहादुरी काय भाव गेला दादा? 1100 मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव बहादुरीच ना? 1380 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1400ला 14 रुपये कमी, 1386 रुपये. गाव कोणतं? शिरसगावचं आहे. ठीक. 725 रुपये जायले गोल्टी. करजाळीचे 725 रुपये गोल्टी. 1400 रुपये. कुठला आहे कांदा? बहादुरीचा कांदा आहे. 1400 रुपये. थोडा मोठा छोटा मिक्स आहे कांद्यामध्ये. 1400 रुपये गेलाय बहादुरी. 980 रुपये झाले. हा ॲव्हरेज माल आहे. पावसामुळे वल्लाच आहे थोडासा. गाव कोणता दादा? तालुका? दिंडोरी. हा काय भाव गेला हो दादा?
1500.
1500 रुपये. कुठला आता कांदा? तिसगाव बहादुरीचा कांदा आहे, 1500 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. जवळपास जे ओले भिजलेले मग कांदे मित्रांनो, त्याची सरासरी जे 1000 रुपयापर्यंत चालू आहे, 900 ते 1000 रुपये सरासरी चालू आहे. आणि जे क्वालिटीचे बाजारभाव आहे मित्रांनो, ते क्वालिटीचे जवळपास 2000 ते 2100 रुपयेपर्यंत टॉप. आणि सरासरी कांदा बाजारभाव जे ड्राय माल आहे, चाळीमधले कांदे, ते जवळपास जाऊ राहिले आपले 14, 15, 16 रुपयेपर्यंत क्वालिटीनुसार जाऊ राहिले. मित्रांनो, तुमच्याकडे कांदा बाजारभाव काय परिस्थिती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जी गोल्टीची परिस्थिती मित्रांनो, गोल्टी चालू आहे 500 ते 700 रुपयेपर्यंत गोल्टी चालू आहे. खादीचे पण बाजारभाव सरासरी 300, 400, 500 रुपये चालू आहे. अशा प्रकारचे कांदा बाजारभाव पिंपळगाव बसवंत बाजार समिती आपल्याला बघायला मिळाले. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरून जाऊ नका मित्रांनो. एक लाईक करून जा. धन्यवाद.